B J P तिकीट नाकारले आणि शहरात झळकले thank you poster. नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज एक वाशिम. वाशिम नगर परिषद निवडणुकीत आज एक मोठी आणि अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. भाजपने उमेदवारी नाकारताच इच्छुक कार्यकर्त्याकडून शहरात अनोखे पोस्टर लावले गेले आहेत आणि तेही thank you लिहून. आता ही घटना संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. वाशिम नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपचे तिकीट जाहीर झाले ए आणि त्याच क्षणी प्रभाग क्रमांकात उमेदवारीची अपेक्षा ठेवणाऱ्या एका इच्छुक उमेदवाराला मोठा धक्का बसला. तिकीट न मिळाल्याने नाराजीतून त्याच्या समर्थकांनी अनोखा मार्ग निवडला आणि शहरातील प्रमुख चौकात एक हा "Thank you for cutting my candidature" अशी उपरोधाने भरलेली बॅनर्स झळकवली. असे बॅनर प्रथमच पाहून नागरिक थक्क झाले. काहींना हे विनोदी वाटले, तर काहींना हे भाजपमधील अंतर्गत नाराजीचे गंभीर रूप. स्थानिक राजकारणात हा प्रकार चर्चा आणि तर्कवितर्क वाढवणारा ठरला आहे. एकोणीस निवडणूक तोंडावर असताना असा उघड निषेध झाल्याने भाजपच्या स्थानिक गटांमध्ये खळबळ उडाली आहे. राजकीय तज्ज्ञांचे मत, हे केवळ पोस्टर नाही, तर पक्षातील नाराजी, दडपली गेलेली राजकीय चीड आणि गटबाजीचे स्पष्ट संकेत आहेत. ही घटना आगामी निवडणुकीवर काय परिणाम करते, नाराज गट शांत राहील की आणखी काही प्रकार समोर येतील, हे पुढील काही दिवसांत स्पष्ट होणार आहे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा न्यूज वन वाशिम. धन्यवाद.